आपण पाहत आहात maymauli news channel. Naigaon तालुक्यातील कुंटूर व परिसरात दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी श्रावणी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात व शांततेत साजरा करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना स्वच्छ धुवून, शिंगांना रंग लावून व अंगावर झूल घालून त्यांची गावातून गाजत वाजत मिरवणूक काढण्यात आली. तसेच गावातील हनुमान मंदिरासभोवती प्रदक्षिणा घालण्यात आल्या. त्यानंतर पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे रांगेत उभं करून गायीसोबत त्यांचे लग्न लावण्यात आले. त्यानंतर त्यांची पूजा करून त्यांना गोडधोड नैवेद्य खाऊ घालण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित राजकीय व्यक्तिमत्व माननीय राजेशजी गंगाधरराव देशमुख कुंटूरकर यांच्या बैलांना पहिला सन्मान व दुसरा माली पाटील. त्यानंतर सर्व गावकऱ्यांनी पोळा सण थाटामाटात व आनंदात साजरा केला. यावेळी कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय रामकृष्ण श्रीहरी पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री खोरे, बीट जमादार श्री कंधारे, श्री ईश्वरे यांनी कडक बंदोबस्त ठेवला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.